मगाशी शिवरकर साहेब बोलताना तुम्ही मंगलदास अप्पांचा उल्लेख केला, पण मंगलदास अप्पांविषयी एक विशेष गोष्ट सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळ्यावरून विशाळगडावर निघाले होते तेव्हा पावनखिंडीत तीनशे बांदल लढले होते आणि तीनशे बांदलांनी खिंड लढवली तेव्हा महाराज सुखरूप पोहोचले होते. त्यामुळे या प्रत्येक माणसाची, प्रत्येक शिलेदाराची भूमिका ही तितकीच महत्त्वाची. खरं तर या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून प्रचारासाठी बोलत असताना खरं तर प्रश्न पडलाय, काय बोलावं. दोन हजार एकोणीसची निवडणुकीत देशात सगळं आलबेल आहे. पेट्रोलचा दर चाळीस रुपये लिटर आहे, महागाई पूर्णपणे आटोक्यात आलेली आहे, देशात कुठेही सांप्रदायिकता नाही, असं सगळं घडलंय ना? अहो घडलंय की सिलेंडर आता तीनशे रुपये झालाय ना, झालाय सिलेंडर तीनशे रुपये, नऊशे झालाय, आणि पेट्रोल किती चाळीस रुपये लिटर ना. आणि मग म्हणूनच हा प्रश्न पडतो भावांनो, दोन हजार चौदा साली जी जी आश्वासनं दिली होती त्यातल्या कोणत्याही आश्वासनाविषयी दोन हजार एकोणीस मध्ये बोललं जात नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा रागरंग सुरू झाल्यानंतर सत्ताधारी पक्ष फक्त शत्रू, शत्रू राष्ट्र, एअर स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक एवढ्याच मुद्द्यांवर बोलतो. आणि मग सत्ताधारी म्हणून जी आश्वासनं गोरगरीब जनतेला दिली होती, जी आश्वासन एकशे पंचवीस कोटी जनतेला दिली होती, त्या आश्वासनांची पूर्तता का झाली नाही याचं उत्तरदायित्व सत्ताधारी पक्ष घेणार की नाही हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत याच प्रश्नाचं उत्तर सत्ताधाऱ्यांना द्यावं लागणार आहे, ही खूणगाठ मनाशी बांधली पाहिजे. राष्ट्रीय कुठल्याही नेत्याविषयी बोलण्या इतका मी खरंच मोठा नाही, त्याविषयी नक्कीच आदरणीय पवार साहेब बोलतील, पण खरोखर काही प्रश्न पडतात, विशेषतः माझ्या तरुण बांधवांविषयी प्रश्न पडतात. इतर ठिकाणी बोलत असताना शेतकऱ्यांच्या शेतीमालाविषयी बोलतोय, हमी भावाविषयी बोलतोय, महिलांच्या सुरक्षेविषयी बोलतोय, परंतु विशेषतः हडपसर सारख्या प्रगत भागात आल्यानंतर हडपसरच्या तरुणांविषयी बोलत असताना एकूण देशातच जे बेरोजगारीचं संकट माजतंय. एक नवीन कॉन्ट्रॅक्ट आलंय, नीम कॉन्ट्रॅक्ट, ऐकलंय?
केंद्र शासनानं आणलेल्या या नेम कॉन्ट्रॅक्टमध्ये दोन वर्षाच्या वर नोकरी परमनंट होऊ शकत नाही. आणि मग कितीतरी इंजिनियर झालेली मुलं सुद्धा, परवा तळेगावच्या एम I D सीमध्ये होतो तेव्हा तिथल्या एका उद्योजकानं सांगितलं, ग्रॅज्युएट झालेली मुलं सुद्धा येऊन सांगतात सिक्युरिटी गार्डची नोकरी करायची आहे, इथं चौकीदार फेमस आहे म्हणून सिक्युरिटी गार्डची नोकरी करायची नाहीये त्याला, तर मिनिमम वेजेस ॲक्टनुसार किमान जास्त पगार मिळतो म्हणून सिक्युरिटी गार्डची नोकरी करायची. हे देशाचं दुर्दैव आहे. हे तरुणांचं भवितव्य गेल्या पाच वर्षात तुमच्या माझ्या समोर मांडून ठेवलंय. आणि म्हणून दोन हजार एकोणीसची ही लोकसभेची निवडणूक एका वेगळ्या अर्थानं खास करून तरुणाईची निवडणूक असली पाहिजे. कारण दोन हजार बावीस साली आपला देश हा जगातली सगळ्यात तरुण लोकसंख्या असणारा देश होणार आहे. आणि असं असताना जेव्हा जगातली सगळ्यात तरुण लोकसंख्या एखाद्या देशात एकवटलेली असती त्यावेळी देश केवळ भावनिक मुद्द्यांवर चालवून उपयोगाचं नसतं, तर देशाला पुढच्या वीस पंचवीस वर्षांचं धोरण असावं लागतं. आणि या धोरणाला दिशा देण्याची कुवत, क्षमता आणि इच्छाशक्ती ही आदरणीय पवार साहेबांमध्ये, ही राष्ट्रीय नेते राहुल गांधींमध्ये आहे. आणि म्हणून ही निवडणूक एका वेगळ्या अंगानं देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक असणार आहे, हे आपण प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. कारण गेल्या पाच वर्षात अनेक सर्वसामान्य मतदार म्हणून जेवढे प्रश्न पडतो तेवढेच वाटतात. गेल्या पाच वर्षात अनेक प्रश्न पडतात. सामाजिक दरी वाढत जाताना दिसते, जातीपातीतली तेढ दिसते. कदाचित म्हणूनच की काय या मतदारसंघातले उमेदवार सुद्धा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दुर्दैवानं समोरच्या उमेदवाराच्या जातीचा उल्लेख करतात. पण कोणीही जातीचा जरी उल्लेख करत असलं तरी आपण मातीसाठी उभं राहायचंय ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण जो मातीसाठी उभा राहतो तो छत्रपतींचा मावळा असतो. आणि जेव्हा छत्रपतींचा मावळा हीच आपली जात असते तेव्हा ती माती, त्या मातीचं पांग फेडण्याचं पुण्य आणि कर्तव्य आपल्या हातून घडू शकतं. आणि या भूमिकेतून, या भावनेतून या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं. विशेषतः शिरूर लोकसभा मतदारसंघाविषयी बोलत असताना मी कायम सांगत आलोय, प्रचाराला सुरुवात झाल्यापासून सांगत आलोय, मी कोणावरही वैयक्तिक टीका करत नाही. कारण एखाद्या माणसावर वैयक्तिक टीका करून कदाचित त्या सभेपुरत्या टाळ्या मिळतात, मतदारसंघाचे प्रश्न सुटत नाहीत. त्यामुळे कुणावर टाळ्या मिळवण्यासाठी टीका करण्यापेक्षा ठोस उपाय योजना दिल्या तर मला वाटतं त्यातून लोकप्रतिनिधी असण्याचं पांग फेडलं जाऊ शकतं. आता शिरूर लोकसभा मतदारसंघात खरोखर गंमत आहे. विशेषतः हडपसरचा भाग गेल्या दहा वर्षांपासून याचं प्रतिनिधित्व इथले विद्यमान खासदार करतायत.
परवा एक टीव्हीवर शो होता, शोचं नाव होतं सबसे बडा बंडलबाज. नाही नाही, शो वेगळा होता. नाही, मी टीका करत नाही वैयक्तिक. त्या शोमध्ये आपल्या हडपसरची तीन पोरं गेली होती म्हणून सांगतोय. हडपसरची तीन पोरं गेली शोमध्ये सबसे बडा बंडलबाज. गेल्यानंतर होती खोटं बोलायची स्पर्धा. बोलून बोलून काय असं खोटं बोलायचं, काय थाप मारायची जी सगळ्यात भारी थाप असेल. त्यातल्या पहिल्याने सांगितलं, आमच्या खासदारांनी गेले तीन हजार सहाशे पन्नास दिवसात म्हणजे दहा वर्षात किमान शंभर वेळा मी खासदारांना मतदारसंघात पाहिलं. त्यांनी पहिली थाप मारली. बाकीच्यांना वाटलं अरे हा लय भारी खोटं बोललाय, जे कधी दिसलेच नाही त्यांच्याविषयी हा सांगतोय मी पाहिलंय. दुसरा म्हटला थांब आता याच्या पुढचं सांगतो. दुसऱ्याने आपली बंडल मारली, मी आमच्या मतदारसंघात हडपसरमध्ये विशेषतः आमच्या विद्यमान खासदारांचं जनसंपर्क कार्यालय उघडलेलं पाहिलं. पाहिले का? हा, मग दुसरा जिंकल का? तिसरा त्याच्यापेक्षा भारी होता ना. तिसऱ्याने सांगितलं, आमचे खासदार दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी सय्यदनगर रेल्वे क्रॉसिंगच्या फ्लायओव्हरवरून प्रचाराला आले. जिंकला तिसरा. पाच वर्षांपूर्वीचं आश्वासन अजून पूर्ण झालं नाही साहेब. खरं सांगतो, सकाळी रॅलीच्या वेळी अर्धा पाऊण तास ट्रॅफिक जॅम होतं. म्हटलं पुढचे कार्यकर्ते खोळंबायला नको म्हणून मी स्वतः उतरलो. मी स्वतः चालत चालत आपली सय्यदनगरची रेल्वे क्रॉसिंग आहे ती पास केली आणि शोधत होतो खाली कुठं पूल पडलाय का काय, पाच वर्षात कुठं तरी आणला असेल, पडला बिडला तर नाही ना. ही वैयक्तिक टीका नाही, पण मतदार म्हणून हे प्रश्न विचारावेसे वाटतात. समोरून अनेकदा मला विचारलं जातं, हे कोण आम्हाला प्रश्न विचारणार? त्याच्यावर मी कायम उत्तर देतो, एकदा नाही, दोनदा नाही, दहादा नाही, शंभरदा प्रश्न विचारणार, कारण मी तुमचा मतदार आहे आणि मतदाराला लोकप्रतिनिधीला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. हा अधिकार लोकशाहीनं दिलाय. आणि म्हणून खरोखर प्रश्न विचारावेसे वाटतात की हडपसर भागात जी प्रचंड वाहतूक कोंडी होती, म्हणजे तुम्ही सोलापूर हायवेचा विषय घ्या, मी आत्ता जो रेल्वे क्रॉसिंगचा विषय सांगितला तो विषय घ्या, त्या माध्यमातून काळेपडळ, महमदवाडी, ससाणेनगर या भागात जी कायम वाहतुकीची कोंडी होते, या कोंडीवर नक्की काय आपण उपाय केलात? ही कोंडी होऊ नये म्हणून देशाच्या केंद्र शासनाच्या माध्यमातून नक्की काय भूमिका घेतली गेली? दहा वर्ष एखादी व्यक्ती लोकप्रतिनिधी म्हणून वावरत असेल तर रेल्वे क्रॉसिंग सारखी गोष्ट आपल्याकडून होत नसेल तर सर्वसामान्य मतदारांनी कसा विश्वास ठेवायचा आणि कशा तुम्ही म्हणता त्या पद्धतीने तुम्हाला निवडून द्यायचं, याविषयी खरोखर मतदार म्हणून प्रश्न पडतो. दुसरा फार महत्त्वाचा प्रश्न वाटतो तो कचऱ्याचा. म्हणजे पुणे शहराचा कचरा हा प्रत्येक वेळी हडपसर विधानसभा मतदारसंघाच्याच माथी मारायचा, ही भूमिका कुठपर्यंत चालणार? आता कोणी कचरा प्रकल्प चालवायला घेतलाय, कोणाचे हात कचऱ्याने किती माखलेत याविषयी मला बोलायचं नाही, पण तरी सुद्धा यातून विधानसभांमध्ये किंवा गावागावात तेढ माजवण्याचा प्रश्न नाही, पण नागरिकांच्या मूलभूत आरोग्याचा हा प्रश्न आहे. जेव्हा याचं पोल्युशन फार जास्त होतं, विशेषतः हडपसरच्या भागात दुसरी एक गोष्ट जर बघितली तर बालरुग्ण बालरुग्णांमध्ये श्वसनाच्या आजारांमध्ये झालेल्या प्रमाणाची जर वाढ बघितली तर आत्ता जो अहवाल आलाय प्रदूषण समितीचा, त्यामध्ये सर्वात प्रदूषित तीन गावं आहेत, मांजरी, कात्रज आणि हडपसर. या गोष्टींमध्ये नागरिकांच्या आरोग्याचा विचार होणार किंवा नाही याचं सुद्धा उत्तर सन्मान्य खासदारांनी द्यायला हवं. तिसरा फार महत्त्वाचा मुद्दा आहे तो सार्वजनिक आरोग्य व्यवस्था. जेव्हा हडपसरच्या ट्रॅफिकमध्ये मला दीड दीड दोन दोन अडीच अडीच तास कधी कधी थांबावं लागतं, जर दीड तास मला थांबावं लागत असेल तर माझ्या माता भगिनींसाठी आरोग्याच्या दृष्टीनं एकीकडे आपण राईट टू पी ही गोष्ट म्हणतो आणि त्यानंतर माझ्या माता भगिनींसाठी शौचालयाची सुविधा नसते, या गोष्टीचा सुद्धा एकदा विचार करावा लागतो. मग अण्णासाहेब मगर रुग्णालयाच्या माध्यमातून जसं पिंपरी चिंचवडमध्ये वाय सी एम आहे, पुण्यामध्ये ससून आहे, तसं हडपसरमध्ये एखादं सुसज्ज रुग्णालय का होऊ शकत नाही? यामध्ये केंद्र शासन असेल, स्थानिक प्रशासन असेल, या सगळ्या गोष्टींच्या समन्वयाच्या गोष्टी बोलतोय मी. आणि आता हे उलट प्रश्न विचारतात, हे फक्त एवढ्या पुरतेच विचारतोय प्रश्न, कारण दुर्दैव असं झालंय साहेब की आजकाल जे बघतोय, मला आल्यानंतर अनेक जण सांगतात या ठिकाणी यावं लागेल, या ठिकाणी जावं लागेल. परवा मला कोणीतरी सांगितलं की आमच्या गावामध्ये विशेषतः पुणे नाशिक हायवे असेल, पुणे नगर हायवे असेल, या दोन महामार्गांवरच्या वाहतूक कोंडीनंतर कितीतरी जण असतील ज्यांनी जीव गमावलाय. तुमच्या कोंढवा सासवड रोडवर सुद्धा भोसलेताई कितीतरी जणांनी जीव गमावलाय, या ट्रॅफिक कोंडीमुळे जीव गमावलाय.
या दोन महिन्यात दोन धडाडीचे तरुण सामाजिक कार्यकर्ते गेलेले आहेत आणि हे कार्यकर्ते जीव गमावत असताना दुर्दैव हे आहे की लोकप्रतिनिधी काय सांगतात, विकासनामा त्यांचा वचननामा आल्यानंतर वाचून बघा, सांगितलेलं असेल की आम्ही स्मशानभूमीसाठी निधी दिला. माझा प्रश्न आहे, स्मशानभूमीसाठी निधी देण्यापेक्षा ट्रॉमा केअर सेंटरसाठी निधी दिला असता तर माणूस स्मशानात गेलाच नसता. जर पंधरा वर्ष लोकप्रतिनिधित्व करून ही जर तुमची मानसिकता असेल आणि ही तुम्हाला लोकांच्या आवश्यकतांची आणि गरजांची नड असेल तर खरोखर विचार करायला पाहिजे. आणि त्यानंतरही मला विचारलं जातं, अनेकदा मला एक प्रश्न विचारला जातो, विशेषतः हडपसरमध्ये ते फिरकत नाहीत का, फिरकायला लागले निवडणुकीच्या आधी, पण आमच्याकडे जुन्नर, आंबेगाव, खेड या भागात काही ठिकाणी माणसं फिरतात आणि विचारतात, अहो ते अमोल कोल्हे खासदार झाले तर त्यांना भेटणार कुठं? हा प्रश्न विरोधकांनी विचारणं, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो की अमोल कोल्हे खासदार होणार ही गोष्ट तुम्ही मान्य केलेली आहे. आता भेटणार कुठं हा जो प्रश्न राहिलेला आहे त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. ज्या गोष्टीवरून जर मी एखाद्यावर टीका करत असेल, एखाद्या गोष्टीची उणीव दाखवत असेल तर ती गोष्ट आधी माझ्याकडून झाली पाहिजे, हा माझा कायम दंडक असेल. त्यामुळे आत्ता हडपसर विधानसभेविषयी जेवढ्या गोष्टी बोललो या प्रत्येक गोष्टीचं निराकरण हे माझ्याकडून तुमच्यासाठी केलं जाईल आणि त्यासाठी जर मायबाप हो तुम्ही संधी दिलीत तर हडपसर विधानसभा क्षेत्रामध्ये तुमच्या खासदारांचं हे संपर्क कार्यालय नक्की असेल, तुम्हाला गाव सोडून दुसरीकडे जावं लागणार नाही, हा माझा शब्द आहे. दुसरा नेहमी विचारला जातो प्रश्न, जसं शिवरकर साहेब बोलले, मंगलदास अप्पा तुम्ही बोललात, अभिनयाविषयी बोलत बोललं जातं. अनेकांनी सांगितलं फक्त सेलिब्रिटी आहे. त्यानंतर त्यांच्या समोरचे काही जण सांगतात की नकली दाढी मिशा लावून कुणीही भूमिका करतं. मला वाटतं अभिनय क्षेत्राची पूर्णपणे आणि पुरेशी माहिती नसल्यामुळे अशी विधानं होत असावीत, पण ज्येष्ठ आहेत, त्यांची ही विधानं आपण स्वीकारू. फक्त त्या विधानांमध्ये थोडीशी दुरुस्ती करतो. ती दुरुस्ती अशी आहे की साहेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज साकारायचे असतील तर आधी विचार अंगीकारावे लागतात, आधी विचार मनात रुजवावे लागतात, तरच संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज साकारता येतात.
आणि जर तुम्ही वारंवार याचा उल्लेख करणार असाल तर पुन्हा तुमचे आभार मानतो की तुम्हीच मायबाप जनतेसमोर मान्य करता आहात की हे विचार माझ्या मनात कुठंतरी रुजलेले आहेत, म्हणून कुठंतरी खारीचा वाटा माझ्याकडून उचलला जातोय. तिसरा प्रश्न शेवटचा जो विचारला जातो तो म्हणजे याची पाटी कोरी आहे, याला नेमका अनुभव काय, यांनी काय सामाजिक कार्य केले. मागे चाकणच्या सभेत आदरणीय साहेबांनीच एक गोष्ट सांगितली होती. साहेब म्हणाले होते की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज जगाच्या एकशे सत्तावीस देशांमध्ये पोहोचवणं हे मोठं काम आहे. आणि साहेब त्यानंतर खरोखर विचार केला, सगळ्या विधानसभा क्षेत्रांमध्ये एकदा हवेली झालं, भोसरी झालं, हडपसर झालं, या प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सुरकुतलेल्या हातानं माऊली डोक्यावर हात ठेवते, आशीर्वाद देते आणि सांगते, राजा तू जिंकला पाहिजे बर का. लहान लेकरू येतं, विश्वासानं मांडीवर बसतं. वळसे पाटील साहेबांनी बघितलंय, लहान लेकरू येतं, विश्वासानं मांडीवर बसतं, विश्वासानं मांडीवर बसून नंतर आईला सांगितलं मी राजांच्या मांडीवर बसलो होतो. म्हणजे ज्या लेकराला अजून जगरहाटी माहीत नाही त्या लेकरापासून ज्या माऊलीनं जगरहाटी पाहिली त्या माऊलीपर्यंत जर आपलंसं वाटत असेल तर मला वाटतं समाजाशी नाळ जोडण्यासारखी याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं. आणि त्याही नंतर अनुभव विचारला जातो तर त्याचं उत्तरही आत्ताच देऊन टाकतो. लहान लेकरू जेव्हा चालायला लागतं ना तेव्हा त्या आधी धावत नाही हो, एक एक पाऊल टाकतं. टाकतं का नाही? जेव्हा लेकरू एक एक पाऊल टाकतं तेव्हा कोणीतरी बोट धरावं लागतं. जर बोट धरणारा हात योग्य असला तर लेकराची पावलं योग्य पडतात. आता मला सांगा, बोट धरणारा हात कसा आहे? आणि जेव्हा आदरणीय साहेबांच्या आदर्शावर, आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनावर ही वाटचाल करायची आहे तर अनुभव नसला तरी चालेल, त्या इच्छाशक्तीचा अंश जरी आला तरी सुद्धा तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहीन. आणि म्हणूनच जाताना फक्त एवढा शब्द देतो, आदरणीय पवार साहेबांनी राजकारणातला एक फार मोठा पायंडा माझ्या रूपानं पाडला असं मला वाटतं. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या, मध्यमवर्गीय कुटुंबातल्या सुशिक्षित तरुणाला आदरणीय पवार साहेबांनी एवढी मोठी संधी दिली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, Republican Party of India, Kawade गट या सगळ्यांच्या संयुक्त आघाडीचा उमेदवार होण्याची संधी दिली.
या संधीनंतर प्रत्येक ठिकाणी फिरताना एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे काही निवडणुका पक्ष लढवतात, पण ही निवडणूक माझ्या मायबाप जनतेनं हातात घेतलेली आहे. त्यामुळे ही निवडणूक आता सत्ताधाऱ्यांची धनशक्ती विरुद्ध ही माझी जनशक्ती अशी होणार आहे. परवा हडपसर विभागातल्याच मनसेचे दोन नगरसेवक वसंतजी मोरे आणि साईनाथजी बाबर यांनी पूर्णपणे सक्रिय पाठिंबा तर दिलाच, पण त्याचबरोबर त्यांनी एक महिन्याचं त्यांचं वेतन सुद्धा प्रचारासाठी दिलं. त्याबद्दल मनापासून मी त्यांचे आभार मानतो. आणि त्याचवेळी ही ही गोष्ट कबूल करतो की जेव्हा जनता निवडणूक हातात घेते आणि जनता तुमच्यावर एवढा गाढ विश्वास ठेवते, तेव्हा त्या विश्वासाला पात्र ठरवण्यासाठी जीवाचं रान करण्याचा शब्द मी आज तुम्हाला देतो. जर मायबाप हो तुम्ही संधी दिली तर संसदेत उमटणारा आवाज हा फक्त अमोल कोल्हेचा आवाज नसेल, तर संसदेत उमटणारा आवाज हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा आवाज असेल. संसदेत उमटणारा आवाज हा माझ्या तरुणांच्या रोजगाराचा हक्काचा आवाज असेल. संसदेत उमटणारा आवाज हा माझ्या शेतकरी बांधवांच्या शेतमालाच्या हमीभावाचा आवाज असेल. संसदेत उमटणारा आवाज हा माझ्या माता भगिनींच्या संरक्षणाचा, सन्मानाचा आवाज असेल. आणि संसदेत उमटणारा आवाज हा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या एका सच्चा मावळ्याचा आवाज असेल. एवढाच तुम्हाला शब्द देतो, थांबतो. एकोणतीस तारखेला तुमच्या आशीर्वादाच्या प्रतीक्षेत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद.